नमस्कार, Jalgaon Tadka Recipe मी सीमा तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. सध्या पितृपक्ष सुरू आहे आणि पितृपक्षामध्ये चटपटीत कढी आपण नैवेद्याच्या थाळीसाठी बनवतच असतो. तर न फुटणारी ही अर्धा लिटर ताकाची कढी कशी तयार करायची ते बघूया. ताकाची कढी तयार करण्यासाठी इथे आपल्याला काही वस्तू मिक्सरमध्ये फिरवून घ्यायची आहे. तर इथे मी 1 चमचा धणे घेतलेले आहे आणि 1 इंच आल्याचा तुकडा आहे, त्याची साल काढून घेतलेले आहे आणि छोटे तुकडे करून घेतलेले आहे. आता या दोघं वस्तू मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेल्या आहे आणि आता यामध्येच आपल्याला बेसन पीठ किंवा चना डाळीचं पीठ घालायचं आहे. तर अर्धा लिटर छान घट्ट दाटसर असं ताक आहे, त्यासाठी 2 चमचे, मोठे 2 चमचे आहेत एवढं मी चना डाळीचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्येच आपण चवीप्रमाणे मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे आणि पाणी किंवा ताक न वापरता कोरड्याच या वस्तू आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहे. मिक्सरमध्ये असं बेसन पीठ फिरवून घेतल्यामुळे ते छान ताकामध्ये मिक्स होतं, त्याचा दाटसरपणा येतो आणि गुठळ्या होत नाही. आता यामध्ये आपण आलं आणि मीठ घातलेलं होतं, त्यामुळे थोडं ओलसर हे पीठ इथे दिसत आहे. अर्धा लिटर इथे मी ताक घेतलेलं आहे. ताक तुम्हाला खूप जास्त आंबट कढी आवडत असेल तर तसं तुम्ही ताक घेऊ शकता. इथे हे ताजं असं ताक मी घेतलेलं आहे. थोडं ताक घालून आता पुन्हा मिक्सरमध्ये आपल्याला या वस्तू फिरवून घ्यायची आहे. तर आता ही पेस्ट इथे तयार झालेली आहे आणि आता आपण कढी कशी तयार करायची ते बघूया. तर इथे एक मोठी पसरट कढई मी ठेवलेली आहे. यामध्ये फोडणीसाठी साजूक तूप मी घालते आहे. तर इथे साजूक तूप किंवा तुम्ही डालडा तूप सुद्धा वापरू शकता, मात्र तेलाचा वापर करू नका. तुपाची फोडणी किंवा लोण्याची फोडणी सुद्धा तुम्ही इथे कढीसाठी देऊ शकता, त्यामुळे कढी खूप छान स्वादिष्ट तयार होते. आता गरम तुपामध्ये मी जिरं मोहरी घालून घेतलेला आहे. त्यानंतर जाड मिरचीचे तुकडे करून घेतलेले आहे, ती मिरची सुद्धा घातलेली आहे. कढीपत्ता घालायचा आहे. त्यानंतर इथे मी थोडं दगडफूल घालते आहे. दगडफुलामुळे कढीला खूप मस्त अशी चव येते. एक वेळा दगडफूल नक्की घालून बघा. पितृपक्षामध्ये आपण कांदा लसूण वापरत नाही म्हणून मी इथे लसूण घातलेला नाही आहे. त्यानंतर इथे मी थोडा हिंग घातलेला आहे, साधारण 2 चुकटी हिंग घातलेला आहे. थोडा उशिरा घातला कारण तो जळू नये. आता मस्त अशी ही खमंग फोडणी तयार झालेली आहे आणि यामध्ये जे मिक्सरमध्ये आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे ते घालायचं आहे. लगेचच यामध्ये शिल्लक राहिलेलं जे ताक आहे ते सुद्धा मी घालते आहे. लक्षात ठेवायचं आहे, बेसन पीठ मिक्सरमध्ये फिरवलेलं आहे ते घातल्यावर लगेच यामध्ये ताक आणि पाणी घालायचं आहे. थोडा जरी उशीर केला तर त्या ताकाचं आणि त्या बेसनाचं थोडं घट्ट असा गोळा होऊ शकतो किंवा त्याच्या गुठळ्या होऊ शकतात. आता यामध्ये मी ताक आणि थोडं पाणीसुद्धा घालून घेतलेलं आहे. यामध्ये पुन्हा आपण आपल्या गरजेनुसार आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे.
तर यामध्ये आपण बेसन पीठ घातलेलं आहे, त्यामुळे कढीला मस्त असा एकसंधपणा येतो, छान दाटसर अशी ही कढी तयार होते आणि कढीला वर थोडं जे पाणी सुटतं ते सुटत नाही, मस्त मिळून ही कढी येते. आता यामध्ये थोडासा पाव चमचा मी गरम मसाला घातलेला आहे. गरम मसाल्यामुळे कढी खूप छान स्वादिष्ट तयार होते. जो गरम मसाला तुम्ही घरामध्ये डेली यूजसाठी रोजच्या भाज्यांसाठी वापरता तोच गरम मसाला इथे घालायचा आहे. सर्व साहित्य घालून झाल्यानंतर आता इथे कढीला छान एक दणदणीत उकळी येऊ द्यायची आहे. साधारण मिनिट 2 मिनिट मस्त कढी शिजू द्यायची आहे. मध्ये मध्ये कढी हलवत राहायची आहे जेणेकरून ती उतू जाऊ नये. तर सर्वात शेवटी यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. सर्वात शेवटी कोथिंबीर घातल्यामुळे तिचा जो रंग आहे तो टिकून राहतो. सुरुवातीलाच कढीमध्ये कोथिंबीर घातली तर ती थोडी काळवंडते, थोडी रंग चेंज करते. आता इथे मस्त अशी ही अर्धा लिटर ताकाची चटपटीत आणि छान न फुटलेली कढी बनवून तयार झालेली आहे. तर या पितृपक्षामध्ये तुम्ही या पद्धतीने कढी नक्की बनवून बघा. तुमचे अभिप्राय कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि अशा छान छान रेसिपीसाठी Jalgaon Tadka रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच ही रेसिपी शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.